नमस्कार, रंगनाथ महाराज गाडेकर. आपण पाहत आहात आवाज आमचा व तुमचा. आम्ही आपल्या सेवेत सध्या आणलेलं आहे सोलारवर चालणारं झटका मशीन. सोलार झटका मशीन. हे मशीन 15 kVचं आहे, 15 किलो व्होल्ट. आणि सध्या मका, कपाशी, भुईमूग या पिकांना नीलगाई, हरिणा, डुकरं फार त्रास देतात आणि रात्री अपरात्री राखण करणं आपल्याला अवघड जातं. म्हणून त्यासाठी सोलारवर चालणारं झटका मशीन आणि 7 ॲम्पियर ते 15 ॲम्पियरपर्यंत चालणाऱ्या बॅटरीवर 12 व्होल्टेजच्या हे मशीन उपलब्ध केलेलं आहे. या मशीनचा उपयोग आपल्याला चांगल्या पद्धतीनं होणार आहे. याचे फायदे अनेक आहे. आपण आता सध्या हे जो ट्रॅक बघता, हे अर्थिंगसाठी आणि हे करंटसाठी आहे. याच्यामधून 15 किलो व्होल्ट DC current येणार आहे. आणि दुसरं जे आहे, याला अजून वापरण्यासाठी इकडं 3 सॉकेट आहे. हे जे वरचं सॉकेट आहे, याच्यावर सोलारची पाटी आपल्याला जोडता येते, म्हणजे त्याला लाईट देण्याची गरज नाही. सोलारची पाटीसुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि तुम्हाला जर लाईटवर चालवायचं असेल तर हे लाईटचं सॉकेट आहे आणि हे बॅटरीचा सप्लाय देण्यासाठी <clears throat> socket आहे. तसेच हे जे इंडिकेटर आहे, चार्जिंग चालू आहे का नाही याच्यासाठी हे जे इंडिकेटर आहे, हे पॉवर ऑनचं इंडिकेटर आहे. हे जर तिथं आपल्या तारेमध्ये काही फॉल्ट झाला तर हे इंडिकेटर लागणार. आणि बॅटरी जर लो झाली, पॉवर संपला बॅटरीमधला, तर हे इंडिकेटर लागणार. हे तुमचं अलारामसाठी आहे. तुम्हाला अलाराम जर बंद करायचा असेल तर हे स्विच <clears throat> कमी झिरो करायचं आणि चालू करायचं असेल तर असं पूर्ण फिरवायचं, अलाराम चालू राहील. हे जे आहे तर हे बझर आहे. हे तुमचं सायरन वाजणार, कोणी टच झालं तिकडं की इकडं हे आवाज देणार. आणि हे ऑन ऑफचं बटन आहे मोठं.
हे जे स्विच दिसतं आपल्याला हे ऑन ऑफचं आहे. आणि हे जे स्विच आहे हे 24/12, म्हणजे तुम्हाला जर रात्रंदिवस चालवायचं असेल तर 24वर ठेवायचं आणि 12 तास रात्री चालवायचं असेल तर फक्त 12वर ठेवायचं. हे हाय पॉवर लो पॉवर, म्हणजे तुम्हाला जास्त पॉवर द्यायचा असेल तर हे <clears throat> machine, हे स्विच तुम्हाला वरती ठेवावं लागेल आणि कमी पॉवर द्यायचा असेल तर खाली ठेवायचं. आणि हे सायरन तुमचं जर वाजायला पाहिजे तर ऑनवर ठेवायचं, आपल्याला सायरन नको वाजायला असेल तर ऑफ करायचं. अशा पद्धतीनं सुंदर हे मशीन आपल्याला कमी किमतीमध्ये आपल्याकडं उपलब्ध आहे. आमचा नंबर आहे 9503645281 व दुसरा नंबर आहे 9421310037. या नंबरवर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, किंवा दुकानाला भेट द्या. धन्यवाद.